आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी अदानी प्रकरणावरून गदारोळ. दोन्ही सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नवी दिल्लीत जागतिक सहकार परिषदेचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. भविष्यात भारताच्या विकासात सहकार क्षेत्राचा सिंहाचा वाटा असेल असा प्रधानमंत्र्यांचा विश्वास. MAHARASHTRAत मुख्यमंत्रीपदासंदर्भात अद्याप निर्णयाची प्रतीक्षा. गेल्या दहा वर्षात पाच लाख रे रेल्वे कर्मचाऱ्यांची भरती पारदर्शक पद्धतीनं झाल्याचं रेल्वे मंत्र्यांचं नागपुरात प्रतिपादन. आणि पहिल्याच सामन्यात ऑस्ट्रेलियाचा दोनशे पंच्याण्णव धावांनी धुव्वा उडवत भारताची बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेत विजयी सलामी. संसदेचं हिवाळी अधिवेशन आज सुरू झालं. पहिल्याच दिवशी अदानी उद्योग समूहाच्या कथित लाचखोरी प्रकरणावरून गदारोळ झाल्यानं संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेत सुरुवातीला वसंतराव चव्हाण, हरिश्चंद्र चव्हाण आणि इतर दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहून कामकाज काही काळ तहकूब करण्यात आलं. पुन्हा कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी कथित लाचखोरी प्रकरणाबरोबरच उत्तर प्रदेशातल्या संभल इथल्या हिंसाचार प्रकरणावरून गदारोळ केल्यामुळे पीठासीन अधिकाऱ्यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. राज्यसभेतही दिवंगत आजी माजी सदस्यांना आदरांजली वाहण्यात आली. कथित लाचखोरी प्रकरणावरून विरोधकांनी स्थगन प्रस्तावाची मागणी केली होती. ती अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळून लावली. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे तसंच डावे पक्ष द्रमुक, राजद, आप यांच्या सदस्यांनी अदानी समूहावरच्या आरोपाबाबत बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना परवानगी नाकारण्यात आली. संविधान दिनानिमित्त उद्या दोन्ही सभागृहांचं कामकाज होणार नाही. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विधायक चर्चा होईल अशी आशा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. ते आज अधिवेशन सुरू होण्याआधी प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भारतानं संविधान स्वीकारून पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत. हे यंदाचं वैशिष्ट्य असून यासह अनेक कारणांसाठी हे अधिवेशन विशेष असेल असं ते म्हणाले. भविष्यात भारताच्या विकासात सहकार क्षेत्राचा सिंहाचा वाटा असेल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. नवी दिल्ली इथं भारत मंडपम इथं आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. सहकारी संस्थांना बहुउद्देशीय आणि बळकट बनवण्याचा आपला प्रयत्न असून त्यासाठी दोन लाख गावांमध्ये सहकारी संस्था स्थापन करण्याचा विचार असल्याचं ते म्हणाले. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त एका विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन झालं. यावेळी भूतानचे प्रधानमंत्री दाशो शेरिंग ताबगे, फिजीचे उपप्रधानमंत्री मनोआ कामिना कामिका आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते.
विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यात सत्ता स्थापनेबाबत विविध पातळ्यांवर चर्चा सुरू आहे. महायुतीतल्या शिवसेनेच्या गटनेतेपदी विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतेपदी अजित पवार यांची निवड कालच झाली. मात्र भाजपा विधिमंडळ पक्षाची नेता निवड अद्याप बाकी आहे. ती झाल्यावर मुख्यमंत्रीपदाबाबतचा निर्णय होईल, असं अजित पवार यांनी आज सातारा जिल्ह्यात कराड इथं सांगितलं. विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी CONGRESS या तिन्ही पक्षांचे नेते एकत्र चर्चा करून मुख्यमंत्रीपदाविषयी निर्णय घेतील, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी आमदार आदित्य ठाकरे यांची निवड करण्यात आली. तसंच विधानसभेच्या गटनेतेपदी आमदार भास्कर जाधव यांची तर प्रतोदपदी आमदार सुनील प्रभू यांची निवड झाल्याची माहिती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. नई चेतना थ्री पॉईंट झिरो मोहिमेअंतर्गत चौदा राज्यांमधील दोनशे सत्तावीस लिंगभाव संसाधन केंद्रांचं आज केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नवी दिल्लीत उद्घाटन केलं. ही मोहीम तेवीस डिसेंबरपर्यंत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये चालणार आहे. एक साथ एक आवाज हिंसा के खिलाफ असं या मोहिमेचं घोषवाक्य आहे. महिलांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं चौहान यांनी सांगितलं. देशातील लिंगाधारित हिंसाचार नष्ट करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. देशाच्या संविधानाचा अमृत महोत्सव यंदा साजरा करण्यात येणार आहे. उद्यापासून पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वर्षभर त्या अंतर्गत विविध कार्यक्रम होतील. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी आज नवी दिल्ली इथं बातमीदारांना याबाबतची माहिती दिली. दिल्लीतल्या संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात एक भव्य कार्यक्रम आयोजित केला असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यावेळी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला संबोधित करतील. हा उत्सव देशाचा असून नागरिकांनी त्यात उत्साहानं सहभागी व्हावं, असं आवाहन रिजिजू यांनी केलं. हमारा संविधान हमारा स्वाभिमान हे या अभियानाचं घोषवाक्य आहे. संविधान साकारण्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान तसंच मसुदा समितीतल्या पंधरा महिला सदस्यांच्या लक्षणीय कामगिरीचा गौरव करणं या अभियानाचं उद्दिष्ट आहे, असं केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी सांगितलं. या महोत्सवानिमित्त constitution seventy five dot com हे समर्पित संकेतस्थळ सुरू केलं असून त्यावर विविध प्रकारातून संविधानाविषयीची माहिती उपलब्ध आहे. संविधानाची उद्देशिका वाचताना ध्वनिचित्रफिती या संकेतस्थळावर कोणालाही चढवता येतील. तसंच त्यावर उपलब्ध प्रश्नमंजुषा सोडवून प्रमाणपत्र मिळवता येईल. उद्याच्या संविधान दिनानिमित्त आज नवी दिल्लीत हमारा संविधान हमारा स्वाभिमान ही पदयात्रा काढण्यात आली. डॉक्टर मनसुख मांडवीय, पियुष गोयल, अर्जुन राम मेघवाल, किरेन रिजिजू, गजेंद्र सिंह शेखावत, रक्षा खडसे या केंद्रीय मंत्र्यांसह अनेक खासदार त्यात सहभागी झाले होते.
संविधानाचा सन्मान केवळ संविधानाचं पुस्तक दाखवून होत नाही, तर संविधानाचा सन्मान नतमस्तक होऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केला होता, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सांगितलं. ते नागपूर इथं अखिल भारतीय अनुसूचित जाती अनुसूचित जमाती रेल्वे कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय अधिवेशनात बोलत होते. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दहा वर्षात रेल्वेमध्ये चार लाख चाळीस हजार कर्मचाऱ्यांची भरती झाली होती, परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षांच्या काळात पाच लाख रेल्वे कर्मचाऱ्यांची भरती पारदर्शक पद्धतीनं झाली आहे. संविधान सभेतल्या वादविवादापासून प्रेरणा घेत सभागृहाच्या सदस्यांनी संसदेच्या शिष्टाचाराचं पालन करावं, असं आवाहन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी आकाशवाणीला दिलेल्या विशेष मुलाखतीत केलंय. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज रोम इथं फ्रान्सचे परराष्ट्रमंत्री जीन नोएल बॅरोट यांची भेट घेतली. यावेळी उभय नेत्यांमध्ये भारत आणि फ्रान्स देशांतील भागीदारी, युक्रेन आणि जागतिक समस्यांवर चर्चा केली. डॉक्टर जयशंकर यांनी भूमध्य संवाद परिषदेवेळी लेबनॉनचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला बोहबीब आणि क्रोएशियाचे परराष्ट्रमंत्री गॉर्ड ग्रलिक रेडमॅन यांच्याशीही चर्चा केली. खरीप हंगामातल्या भरघोस पीक उत्पादनामुळे अन्नचलन फुगवट्याचा दर कमी होऊ शकेल, असं केंद्रीय अर्थमंत्रालयाने ऑक्टोबरच्या आर्थिक आढाव्यात म्हटलं आहे. खाद्यतेल, टोमॅटो, कांदा आणि बटाटे यांच्या दरातील घसरण तसंच मागणीत सातत्यानं होणारी वाढ, उत्पादन आणि सेवा क्षेत्रांची उत्तम कामगिरी या घटकांची महागाई कमी होण्यात वाटा आहे, असं या अहवालात नमूद केलं आहे. भारतीय जागतिक मंच मध्य पूर्व राष्ट्र आणि आफ्रिका या उपक्रमाचं उद्घाटन आज दुबईत झालं. अमर्याद क्षितिजे ही यावर्षीच्या उपक्रमाची संकल्पना आहे. दोन दिवस चालणाऱ्या या मंचाचं उद्दिष्ट तंत्रज्ञान, वित्त, शाश्वतता आणि नवोन्मेष यासह प्रमुख क्षेत्रांमध्ये भागीदारी मजबूत करणं असं आहे. बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट सामन्यात आज भारतानं ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय मिळवला. यामुळे भारतानं पाच सामन्यांच्या मालिकेत एक शून्यने आघाडी घेतली आहे. ऑस्ट्रेलियात पर्थ इथं झालेल्या सामन्यात भारतानं यजमान संघाला दोनशे पंच्याण्णव धावांनी धूळ चारली. हा विजय भारताचा सगळ्यात मोठ्या कसोटी विजयांपैकी एक ठरला. भारताचा कर्णधार जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी तीन गडी बाद केल्यामुळे ऑस्ट्रेलियाचा दुसरा धाव केवळ दोनशे अडतीस धावांमध्ये गुंडाळला गेला. बुमराह सामनावीर ठरला. तत्पूर्वी विराट कोहलीची नाबाद शतकी खेळी आणि यशस्वी जयस्वालच्या एकशे एकसष्ट धावांच्या दमदार खेळाच्या जोरावर भारतानं ऑस्ट्रेलियापुढे विजयासाठी पाचशे चौतीस धावांचं मोठं आव्हान ठेवलं होतं. दुसरा कसोटी सामना सहा डिसेंबरपासून अडलेड इथे सुरू होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अदानी प्रकरणावरून गदारोळ, दोन्ही सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नवी दिल्लीत जागतिक सहकार परिषदेचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. भविष्यात भारताच्या विकासात सहकार क्षेत्राचा सिंहाचा वाटा असेल असा प्रधानमंत्र्यांचा विश्वास. MAHARASHTRAत मुख्यमंत्री पदासंदर्भात अद्याप निर्णयाची प्रतीक्षा.
गेल्या दहा वर्षात पाच लाख रेल्वे कर्मचाऱ्यांची भरती पारदर्शक पद्धतीनं झाल्याचं रेल्वे मंत्र्यांचं नागपुरात प्रतिपादन. आणि पहिल्याच सामन्यात ऑस्ट्रेलियाचा दोनशे पंच्याण्णव धावांनी धुव्वा उडवत भारताची बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेत विजयी सलामी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.